13 फेब्रुवारीला शेबाळ पिपरी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते शेबाळेश्वर देवस्थान रोडचे काम ठेकेदारने चालू केले होते. संबंधित ग्रामपंचायतची अनुमती न घेता खोदकाम चालू करण्यात आलं होतं, ज्यात गैरव्यवहाराचा प्रकार असल्याचा आरोप स्थानीय नागरिकांतर्फे लावण्यात आला, ज्यामुळे बोगस पद्धतीने होत असल्याने काम तात्काळ बंद पाडण्यात आलं. शेबाळ पिपरीच्या काही अंतरावर श्री शेंबाळेश्वर मंदिर जागरूक स्थळ आहे. हजारोच्या संख्येनं दर्शनासाठी इथे भाविक येत असतात आणि संबंधित प्रकारामुळे ग्रामाला डाग लागता कामा नये अशी प्रतिक्रिया व्यक्त केली गेली.
तुम्ही या बरं इथे, कारण की सरपंच गावाचे तुम्ही महत्वाचे म्हणजे प्रमुख माणसं आहात.
शेंबाळ पिंपरी येथील मी नागरिक डॉक्टर प्रमोद पानपट्टे, maharashtra काँग्रेस सचिव.
तुम्हाला माहीत नसताना काम चालू होणं म्हणजे ही चुकीची गोष्ट आहे ना.
मी या अगोदरही maharashtra जीवन प्राधिकरणच्या विरोधात 2 कोटी 58 लाख इंद्रनील भाऊ नाईक आणि त्यांचा जवळचा ठेकेदार जामकर यांनी केलेला भ्रष्टाचार याची CBI आणि ED चौकशी मागितलेली आहे.
मामा या इकडे.
आणि उद्या माझ्या गावात शेंबाळेश्वर देवस्थानी पर्यटन स्थळ असल्यामुळे लोक JCB चालवतात, त्यांच्याकडे कुठलीही परवानगी ग्रामपंचायतीची परमिशन नाही.
इस्टिमेट नाही कामावर.
या ठिकाणी कुठल्याही इस्टिमेट नसताना यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी, फौजदारी कारवाई करण्यात यावी आता तात्काळ. मी माननीय तहसीलदार साहेब, तलाठी अधिकारी आणि आपल्या PI Kayande साहेब यांना बोलून पंचनामा करणार आहोत आणि सदरू JCBवर आणि ठेकेदारावर मी दंडात्मक कारवाई करण्याची मागणी करत आहोत.
यांचं म्हणणं आहे की इस्टिमेट कामावर गरज नाही.
आणि हे जे ठेकेदार आहेत हे मनोहर भाऊचे जरी असले किंवा अजित पवारचे जरी असले किंवा मोदीचे जरी असले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काढलेला कायदा आहे, सर्वांना लोकशाही पद्धतीने अधिकार आहे आणि तुम्ही लोकशाही विरोधात.
कसं काय
आणि शेंबाळ पिंपरी असं गाव आहे, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा अधिकार आमच्या गाव नागरिकाला आहे. पण आमच्या गावात येऊन बाहेरगावचे ठेकेदार कोणी दादागिरी करत असेल त्याला आम्ही कायदा सुव्यवस्थेची ताकद दाखवून देऊ. आमच्या गावातला मराठा समाज असो, मुस्लिम समाज असो, बुद्ध समाज असो, आम्ही सगळे एक बंधुभावाने राहतो आणि आमच्या गावाचा विकास कसा होईल आम्ही बघतो. आणि माझी विनंती आहे ठेकेदारांना की हे काम बंद करावे, अन्यथा आम्हाला आंदोलन करायची गरज पडू नये अशी त्याला कळकळीची विनंती आहे.
तुम्ही इस्टिमेट घेऊन या. बंद करून.
धन्यवाद.
पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गणेश रिपोर्ट, इसापूर धरण.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com।